हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मला माहिती आहे हा व्हिडिओ थोडा लेट येतोय, कारण हा व्हिडिओ आहे दसऱ्याच्या दिवशीचा. लेट पण सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सकाळी सकाळी ना सगळ्यात आधी आंघोळ वगैरे केल्यानंतर ना असे हार बनवून घेतले. हार वगैरे बनवून झाले आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. तसं तर ना दरवर्षी दसऱ्याला पुरणपोळी बनवते, पण यावेळेस नव्हतं जमलं. त्याच्यानंतर मग सगळ्यांनी असं आरती वगैरे करून ना घट वगैरे हलवून घेतले. आम्ही दसऱ्याच्या दिवशीच घट हलवले, आदल्या दिवशी वगैरे काही हलवले नाही. त्याच्यानंतर मस्त अशी डाळीला वगैरे फोडणी देऊन घेतली, डाळ केली. रात्री ना आम्ही देवीला गेलो होतो आणि येता येता आम्हाला ना जवळजवळ 2:15 2:30 झाले होते. त्याच्यामुळे सकाळी उठायलाही लेट झाला आणि त्याच्यामुळेच यावर्षीचा पुरणपोळीचा स्वयंपाक कॅन्सल होऊन खीरपुरीचं असं जेवण बनवलं गेलं. मस्त अशा पुऱ्या वगैरे काढून घेतल्या आणि मला असं वाटतं माझं लग्न झाल्यापासून पहिल्यांदाच माझ्या मिस्टरांनी नैवेद्याचं ताट भरलं असेल. आज त्यांना नैवेद्य भरायला सांगितलं होता. नैवेद्य वगैरे दाखवला आणि मस्त आम्ही असं जेवण वगैरे करून घेतलं आणि संध्याकाळच्या वेळेस अशी पूजा वगैरे केली. होप्स व्हिडिओ आवडला असेल. बाय.